नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. EPF कर्मचारी व पेन्शन धारकांसाठी आजची मोठी खुशखबर, महिना पेन्शन बाबत घोषणा अशी मोठी बातमी पुढे येत आहे. जाणूया सविस्तर या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका आणि मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, या अर्थसंकल्पात EPFOच्या कोट्यावधी ग्राहकांना आनंदाची बातमी मिळू शकते. मीडिया रिपोर्ट्सनुसार EPFOच्या सदस्यांची किमान मासिक पेन्शन ही 1000 रुपयावरून 7500 रुपये केली जाऊ शकते. किमान मासिक पेन्शनमध्ये वाढ. मित्रांनो, पेन्शनधारकांच्या शिष्टमंडळाने नुकतीच अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट घेऊन किमान मासिक पेन्शनमध्ये वाढ करण्याची मागणी केली. त्यांच्या मागणीचा विचार करण्याचे आश्वासन अर्थमंत्र्यांनी दिले. 1 फेब्रुवारीला 2025-26चा अर्थसंकल्प सादर केला जाणार आहे. या संदर्भात 10 जानेवारी रोजी EPS 95 राष्ट्रीय आंदोलन समितीने सीतारामन यांची भेट घेतली. 5000 रुपये पेन्शन अपुरी. मित्रांनो, तत्पूर्वी कामगार संघटनांनी सीताराम यांच्यासोबत बैठकही घेतली होती. EPFO अंतर्गत किमान पेन्शनमध्ये 5 पटीने वाढ करावी, 8वा वेतन आयोग तातडीने स्थापन करावा आणि अतिश्रीमंतावर अधिक कर लावावा अशी मागणी त्यांनी अर्थमंत्र्यांकडे केली होती. पण EPS 95 राष्ट्रीय आंदोलन समितीने 5000 रुपये पेन्शन अपुरी असल्याचे सांगत मूलभूत गरजाही पूर्ण करू शकत नसल्याने म्हटले आहे. सरकारने 2024 मध्ये किमान मासिक पेन्शन 1000 रुपये निश्चित केली होती, पण अजूनही अनेक पेन्शनधारकांना त्यापेक्षा कमी पेन्शन मिळत असल्याचा दावा समितीने केला आहे. पगारातून किती योगदान कापले जाते? मित्रांनो, EPF खात्यांसाठी खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या मूळ वेतनावर 12% वजावट दिली जाते. त्याचबरोबर कंपनी कर्मचाऱ्यांच्या EPF खात्यातही तेवढीच रक्कम जमा करते. नियोक्त्याने जमा केलेल्या रकमेपैकी 8.33% रक्कम EPS मध्ये जाते, तर उर्वरित 3.67% रक्कम EPF मध्ये जाते. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.